नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी तुमच्या शंख यात्रेचा सारथी रोहित किणी आणि माझ्यासोबत आहे कुशल आर्य. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहोत आपल्या या शंख यात्रेत. आपण साजरे करत आहोत शारदीय नवरात्रोत्सव आणि त्यासाठी आज आपण आलो आहोत श्री आशापूरा देवी यांच्या दर्शनासाठी. चला तर मग घेऊया आशापूरा देवीचं दर्शन आणि करूया आपला दिव्य शंखनाद.
प्राचीन काळी देवी देवता जोगणी बनून भूतलावरती येत असत आणि जोगवा मागत असत. अशा एकूण सात बहिणी असलेल्या या देवी म्हणजे एकवीरा देवी, लक्ष्मी देवी, वज्रेश्वरी देवी, शीतला देवी, हरबा देवी, सत्वा देवी आणि आशापूरा देवी. या बेटावर गूढ अदृश्य शक्तीचा संचार असल्याचे साक्षात्कार ग्रामस्थांना वेळोवेळी येऊ लागला. बेटाच्या आसपास मासेमारी करणाऱ्यांना अमाप मासे मिळू लागले आणि त्याच काळात पांढऱ्या शुभ्र अशा घोड्यावर बसून एक असामान्य तेजस्वी देवता गावातून फेरफटका मारीत असल्याचे त्यावेळेचे समाजातील भक्तांनी पाहिले. एकदा या स्थानाकडे नियमित येणाऱ्या गुराख्याला देवी प्रसन्न होऊन त्याला एक पोते भरून दिले. घरी गेल्याशिवाय पोत्यात काय आहे ते पाहू नकोस अशी सूचना मातेने त्या गुराख्यास केली. परंतु उतावळ्या त्या गुराख्याने ते पोते उघडून पाहिले तर त्यात कोळसे होते. याचा काय उपयोग म्हणून त्याने ते सारे कोळसे घाट रस्त्यावर आजूबाजूला फेकून दिले आणि तो घरी परतला. घडलेली सर्व हकीकत आपल्या धर्मपत्नीला सांगून त्याने ते पोते दाखवले असता चमत्कार झाला. त्यांच्या धर्मपत्नीने ते पोते झटकताच त्यातून सुवर्णमुद्रा खाली पडल्या. ते पाहून त्या गुराख्याला पश्चाताप झाला. आजही ते फेकलेले कोळसे प्रवासी jetty मार्गेच्या तळाशी लहान लहान गोट्यांच्या स्वरूपात पाहावयास मिळतात, अशी ही पूर्वजापासून ऐकीव माहिती आहे. अश्रापेश्वरी तथा आशापुरा माता ही भक्तांच्या आशा पूर्ण करणारी जागृत माता आहे. प्रतिवर्षी चैत्र शुद्ध पौर्णिमेला या ठिकाणी यात्रा भरते. पंचक्रोशीतील तसेच बाहेरील राज्यातील भाविक, यात्रेकरू, पर्यटक या देवीची पूजा करून आध्यात्मिक ऊर्जेने न्हावून जातात. आशापुरा माता मंदिराचे काही खास वैशिष्ट्य: समुद्रकिनारी टेकडीवर गुहेत असणारे हे वास्तव्य, टेकडीतून गर्भगृहातून आरपार जाणारा रस्ता, टेकडीवरील गरम पाण्याचे कुंड, गुरांसाठी आईने निर्माण केलेला गोठा आणि टेकडीवरून दिसणारा मंत्रमुग्ध करणारा सूर्यास्त.
आशापुरा माते की.
जय. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया श्री आशापुरी देवी संस्थान या मंदिराबाबतची माहिती इकडच्या ग्रामस्थांकडून. नमस्कार. नमस्कार सुहास सर.
नमस्कार नमस्कार.
तर सर, अ, सर्वप्रथम आपण आपल्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
सुभाष शिवराम तरे.
अच्छा.
मी edwan येथे राहतो.
अच्छा.
माझं गावच edwan आहे.
अच्छा. अ, तर सुभाष काका, मला या मंदिराबाबत थोडीशी माहिती मिळेल का?
नक्कीच. हे मला वाटतं एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून एकोणीसशे बहात्तर ते चौऱ्याहत्तरपर्यंत जो हा जो रोड आलेला आहे तो ॲक्च्युली दगडकोट्यांचा रोड होता पूर्वी, पण काही काळानंतर ना तो शासनाच्या याच्यामुळे हा पक्का रोड झालेला आहे.
अच्छा. अच्छा. हम्म, हम्म. अच्छा.
आणि पक्का रोड झाल्यामुळे ते दगडकोट्यांचा जो रोड आहे ना तो रोडच्या खाली गेलेला आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
हां, त्याच्यामुळे आता पर्यटकांना एकदम सोयीस्कर झालेला आहे.
सोयीस्कर झालं.
पण कसं असतं, काही भक्त पर्यटक येतात ते त्यांना नॅचरल हवा असतो कधी कधी, पण ते त्यावेळेला कसं सोयी वगैरे काही नव्हत्या ना, त्याच्यामुळे Maharashtra च्या मदतीने ते एक पक्का रोड म्हणजे कॉन्क्रिटीकरण करून सरळ त्या मार्गाने ब-, भक्तगण आशापुरी देवीच्या मंदिरामध्ये येऊ शकतात.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
हं.
आणि अ, काका, मला या मंदिराबाबत म्हणजे आशापुरी आशापुरी देवीचं स्थान हे इथे कसं आलं याबद्दल.
हं. हां, हे खरं म्हणजे तुम्हाला सांगू का की आमचा जन्म पण नव्हता त्यावेळेला, पण त्यावेळेला एक राजाजी, अं, बयाजी आणि, अं, एक ही आपली सोवार्याजी, ह्या तिघाजणी इथे येत होत्या, नेहमी पूजा प्र-, पूजा प्रथा करत होत्या.
हां हां. बरोबर. हम्म, हम्म. अच्छा. अच्छा.
आणि त्यानुसार त्यांच्या आजीने सांगितलं होतं की ह्या या ठिकाणी अशी अशी देवी मातेचं मंदिर आहे.
हम्म, हम्म. म्हणजे
आणि मला वाटतं काहीतरी एक राजाजी म्हणून होती, त्यांना काहीतरी देवीचा दृष्टांत झाला होता.
अच्छा.
त्या दृष्टांत झाल्यानंतर ना त्यांनी सांगितलं की ते देवी आलेले आहेत आणि देवी मला स्वप्नामध्ये सांगून गेलेले आहेत की माझी पूजा करत जा म्हणून तू रोज.
हम्म, हम्म.
तर त्याप्रमाणे ती प्रथा चालू झाली.
बरोबर.
आणि त्यानंतर आमचा जन्म वगैरे नव्हता, पण त्यानंतर आम्ही लहानाचे मोठे झालो आणि आमचं शिक्षण बिक्षण सर्व इथेच गेलेलं आहे.
अच्छा.
हां, त्याच्यामुळे मग त्यांच्याकडून आम्हाला ही माहिती मिळाली की खरोखर हे देवीने इथे स्थान घेतलेलं आहे म्हणून.
बरोबर बरोबर.
हां, की आत्ता जर या देवीचं एवढं त्यावेळेला कसं चैत्रामध्ये ती यात्रा होत असते, ती यात्रेला फक्त आम्ही चादर आणि असे काहीतरी बिस्तारा वगैरे असं घेऊन येत होतो झोपण्यासाठी फक्त.
हां. बरोबर. बरोबर.
रात्रभर इथे देवीची बाराची बाराची आरती करायची आणि सगळेजण असे झोपून जायचे सकाळी उठून.
अच्छा.
आणि त्यावेळेला हीच प्रथा चालू होती. त्यानंतर मग गावकऱ्याच्या म्हणजे आमच्या मच्छीमार समाजाच्या कमिटीने असं ठरवलं होतं की चला आपण इथे काहीतरी डेव्हलपमेंट करूया म्हणून.
बरोबर.
मग त्या लोकांनी सगळं ते डेव्हलपमेंट वगैरे केलेला आणि मग आता व्यवस्थित एकदम झालेलं आहे की पर्यटक आता वाटेल तसं म्हणजे वाटेल त्या दिवशी म्हणजे दररोज आता येऊन दर्शन वगैरे करून घेतात.
हम्म, हम्म. दर्शन घेऊ शकतो.
हां, त्यामुळे आता ह्या देवीचं ना खूप महिमा वाढलेला आहे.
वाट बरोबर.
त्यामुळे सांगली, सातारा, mumbai पासून लोक सगळे इथे दर्शनासाठी येतात.
येस येस. धन्यवाद तरे सर, आम्हाला ही उपयुक्त माहिती दिल्याबद्दल.
Thank you, thank you. हा ashapuri Mauli vada pav centre जो मी आहे तो दोन हजार तेवीस पासून चालू केलेला आहे. त्याचं बघितलं तर बऱ्यापैकी प्रोत्साहन आहे इकडे.
बरोबर.
हा, त्यामुळे आता वडापाव वडापाव फेमस असल्यामुळे आणि वडापावची खरी जे मतलब रेसिपी बनवणारी माझी मिसेस विद्या सुभाष तरे ती खूप छान प्रकारे रेसिपी बनवतो आणि त्यामुळे वडापाव खूप फेमस झाले. वडापाव, कांदा भाजी, बटाटा भाजी आणि मिसळपाव वगैरे खूप छान प्रकारे यांना हे मिळाला ना, प्रतिसाद मिळाला नाही.
छान.
त्यामुळे भक्तगण जास्त करून वडापाव से-, सेंटरच्या गाडीवर येतात.
बरोबर.
हं.
तर भक्तांनो, जर तुम्ही कधी आशापुरा देवीच्या दर्शनाला आला असाल तर या स्टॉलला नक्की भेट द्या आणि इथे अल्पोहाराचा आनंद घ्या.
घ्या, धन्यवाद.
धन्यवाद सर. तर मित्रांनो, ही होती आजची आपली ShankhaYatra श्री आशापुरी देवी यांच्या चरणी, जी वसली आहे समुद्रकिनारी. तुम्हाला ही आजची ShankhaYatra कशी वाटली हे खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा प्रत्येक लाईक म्हणजे आमच्यासाठी शंखनाद, प्रत्येक शेअर म्हणजे भक्तीचा दिवा आणि सबस्क्राईब ते म्हणजे ही ShankhaYatra अखंडपणे सुरू ठेवण्याचं एक वचन. चला तर मग भेटूया पुढच्या आध्यात्मिक स्थळी. तोपर्यंत जय श्री आशापुरा देवी. ShankhaYatra शंखनादातून दिव्यतेकडे.